Manikrao Kokate आज अजित पवारांना भेटण्याची शक्यता आहे. Ajit Pawar आज पुण्याच्या दौऱ्यावर आहेत, तर Manikrao Kokate कालपासून पुण्यामध्ये असून ते आता सध्या पुण्यातील कृषी विद्यापीठाच्या मिथिला गेस्ट हाऊसमध्ये मुक्कामी आहेत. त्यामुळे दोन्ही नेत्यांची आज पुण्यामध्ये भेट होण्याची शक्यता आहे. या भेटीदरम्यान दोन्ही नेत्यांमध्ये मंत्रिमंडळातील बदलासंदर्भात चर्चा होण्याची शक्यता आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, Ajit Pawar आज पुण्याच्या दौऱ्यावर आहेत, तर कोकाटे कालपासूनच पुण्यामध्ये आहेत आणि त्यामुळे Manikrao Kokate आज अजित पवारांना भेटण्याची शक्यता आहे. या दोन्ही नेत्यांची भेट होण्याची शक्यता आहे. सध्या पुण्यातील कृषी विद्यापीठाच्या मिथिला गेस्ट हाऊसमध्ये कोकाटे मुक्कामी आहेत आणि त्यामुळे या दोन्ही नेत्यांची आज पुण्यामध्ये भेट होण्याची शक्यता आहे. या भेटीदरम्यान दोन्ही नेत्यांमध्ये मंत्रिमंडळातील बदलासंदर्भात चर्चा होण्याची शक्यता आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे. निलेश, आपण पाहतोय कोकाटे यांच्याकडून आता कृषी खातं गेलेलं आहे, त्यांच्याकडे क्रीडा खात्याची जबाबदारी आलेली आहे. आज स्वतः Ajit Pawar पुण्याच्या दौऱ्यावर येत आहेत आणि स्वतः कोकाटे पुण्यामध्येच आहे, त्यामुळे या दोघी दोन्ही नेत्यांची आज भेट होण्याची शक्यता आहे. काय आपल्याकडे आहे अधिकचा तपशील?
नक्कीच स्वतः खरं तर कालपासूनच Manikrao Kokate जे आहेत ते पुण्यातील कृषी विविध कृषी भवनातील जे गेस्ट हाऊस आहे मिथिला या ठिकाणी ते मुक्कामी आहेत. तर खरं तर वादग्रस्त ठरलेले कोकाटेंचे आता कृषी मंत्री जे पद होतं ते काढून घेण्यात आलेले आहे, त्यांना आता क्रीडा मंत्री देण्यात आलेले आहे. या संपूर्ण बदलाबाबत जे आहे ते आता आज चर्चा होण्याची शक्यता आहे. आज जर पुण्यामध्ये जर बघितलं तर मुख्यमंत्री असतील किंवा उपमुख्यमंत्री हे दोघेही या पुणे दौऱ्यावर आहेत आणि या दरम्यानमध्ये कृषी मंत्री जे Manikrao Kokate होते ते कदाचित Ajit Pawar आणि मुख्यमंत्री यांना भेटण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. खरं तर कालपासूनच या चर्चेला उधाण आलं होतं, मात्र वेळ भेटली नाही. मात्र आज कदाचित हे दोन मंत्री आणि Manikrao Kokate यांची भेट होण्याची शक्यता आहे ती दाट आहे. आणि आज जर जवळपास बघितलं तर Ajit Pawar हे पुणे दौऱ्यावर आहेत आणि या दरम्यान Manikrao Kokate जे आहेत ते अजित पवारांची भेट घेऊन जे मंत्रिपदाचे जे बदल केलेले आहे त्याच्यावर चर्चा करण्याची शक्यता या ठिकाणी राजकीय चर्चेत केलेली आहे. आणि या ठिकाणी आपण पाहतो की माणिकराव जे कोकाटे आहेत ते पुण्यातील कृषी भवनातील जे मिथिली गेस्ट हाऊस या ठिकाणी थांबलेले आपल्याला पाहिलं, त्यांची गाडीसुद्धा या ठिकाणी पाहायला मिळते. खरं तर त्यांच्या मंत्रिपदाबद्दल त्यांची चर्चा झाली होती का हा एक प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय, कारण त्यांना त्यांच्या वादग्रस्त रम्मी प्रकरणानंतर त्यांचं मंत्रिपद आहे ते या ठिकाणी बदलण्यात आलेलं आहे. त्यानंतरच आता ही पहिली भेट म्हणता येईल, खरं तर त्यांचा Ajit Pawar गटाचे ते मंत्री आहेत आणि अजित पवारां त्यांचं मंत्रिपद बदलल्यानंतर ते आज अजित पवारांना भेटणार अशी या ठिकाणी चर्चा आहे. त्यामुळे या चर्चेमध्ये नेमकं आता काय होतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे, कारण आज जर बघितलं तर Ajit Pawar आणि मुख्यमंत्री devendra fadnavis हे सुद्धा पुण्यामध्ये आहेत आणि या कार्यक्रमादरम्यान माणिक कोकाटे जे आहेत ते त्यांना भेटणार असल्याची या ठिकाणी शक्यता आहे आणि या भेटीमध्ये आता ते नेमकं काय बोलतात हे पण पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र माणिक कोकाटे जे आहेत ते कालपासून पुण्यामध्ये या ठिकाणी त्यांच्या गेस्ट हाऊसमध्ये थांबलेलं आपल्याला ठिकाणी पाहायला मिळतं. त्यामुळं या संपूर्ण भेटीमागे आता नेमकं काय चर्चा होईल हे महत्त्वाचं असणार आहे. पण आजच्या या भेटीला एक अनन्य महत्त्व दिलं गेलेलं आहे, कारण माणिक कोकाटे जे आहेत त्यांचं मंत्रिपद बदलल्यानंतर ते आज पहिल्यांदाच अजित पवारांना भेटणार आहेत. श्वेता,
अगदी निलेश, आपण म्हणतो की आता त्यांची भेट होण्याची शक्यता आहे आणि भेट झाली तर महत्त्वाचा मुद्दा तर हाच राहील की मंत्रिमंडळामध्ये जे बदल करण्यात आलेले आहेत तर या संदर्भात आणखी काय कोणकोणत्या मुद्दे मुद्दे कोणत्या अनुषंगाने यामध्ये ही चर्चा होऊ शकते?
या प्रकरणामध्ये जर बघितलं तर माणिक कोकाटे हे नेहमीच वादग्रस्त ठरले होते आणि या सरकारमध्ये जे वादग्रस्त मंत्री ठरलेले आहेत त्यांची उचलबांगडी ही वेळोवेळी करण्यात आलेली आहे आणि त्यातलाच हा प्रकार म्हणता येईल. कारण माणिक कोकाटे यांना त्यांचा रम्मी खेळ जो आहे पत्त्यांचा तो या ठिकाणी भवलेला आहे आणि त्यामुळेच त्यांचं मंत्रिपद आहे ते या ठिकाणी बदललेलं गेलं पाहायला मिळतं. मात्र ते बदलून त्यांना आता या ठिकाणी क्रीडा मंत्रिपद दिलेले आहे. दत्ता Datta bharane या ठिकाणी आता कृषी मंत्री म्हणून वळणी लागलेली आहे. या संपूर्ण प्रकरणामध्ये आता हे दोन्ही मंत्री जे आहेत ते नेमकं आपल्या नेत्यांशी काय बोलतात हे पहा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळे ही आत्ताची जी त्यांची बैठक आहे ती महत्त्वाची असेल आणि या बैठकीमध्ये नेमकं ती काय चर्चा होती हे पण आपल्याला काय काही वेळामध्ये हे मुद्दे कळतील. मात्र संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे माणिक कोकाटे आणि Ajit Pawar यांच्या भेटीदरम्यान. श्वेता.
अगदी आपण पाहतोय तर आताची महत्त्वाची बातमी, Manikrao Kokate हे पुण्यामध्येच आहेत आणि त्याचबरोबर Ajit Pawar सुद्धा आज पुण्याच्या दौऱ्यावर येणार आहेत आणि त्यामुळे या दोन्ही नेत्यांची भेट होण्याची शक्यता आहे आणि जर भेट झाली तर त्या दोघांमध्ये मंत्रिमंडळामध्ये सध्या जे बदल करण्यात आलेले आहेत त्या बदलावर महत्त्वाची चर्चा होण्याची शक्यता आहे. धन्यवाद निलेश दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.